आता लंगडीचा दुसरा व्हिडिओ आला आहे, तुम्ही बघू शकता. बघा, ही आमची मोठी गल्ली आहे. घरात सगळे बसले आहे इथं, TV बघते. बघा TV मध्ये काय बघायचं तुम्हाला पण बघायचं असेल तर. चला, ही भूमी बघा कुठून पळत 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 आली चोंबडी. आमची नंदाजी काम करतीये. इकडं बसले आहे बाबा. नंदाजी कांदे चिरतीये.
अरे थांब तिथे.
ए पकड, आता मी घालते लंगडी या.
दे.
अरे असं नको येऊ, इथून ये. गुड्डे हे जाऊ गुड्डे यार, लाल बटन दबन गलतीने हे दाबा, स्टॉप करायचं असेल तर.
हा.
आणि अख्खा व्हिडिओ काढायचा ते नको करू. एक व्हिडिओ माझ्या मगाशी बंद झाला.
अरे जा ना तू, तू तू जा ना.
थांबतो लोकांचा व्हिडिओ.
ए विजय पागल,
हे जा कुठे लंगडी टाक.
गुड्डे कशाला कोण बोललं नाही तर बोलायचं.
जा ना.
जा लंगडी टाक.
जा आता तुम्ही पळा, मी लंगडी टाकते.
जा टाक.
बघा, ही आमची लंगडीवाली टीचर, ही आमची लंगडी टीचर आहे.
तिथून टाकायची.
जा तुम्ही लोक पळा ना.
दीदी ग, ह्याच्यात मस्त शर्ट वाटते तुझं.
जा पळा तुम्ही लोक.
जा तिथून टाक. तिथून टाक, तिथं असेल. तिथं नाही.
आरोही,
काय
आरोही.
तिचा भाऊ पण आलता. अरे मला ते काय हा पाहिलंच नाही.
हा चल, ए जा आरोही.
राहून दे, मी लंगडी करते आणि घालीन.
ए चल रे, आपली मॅडम लंगडी घालती. बघा आता ही हे सगळे प्लेयर्स आहेत. बघा, ती आउट झाली पहिला, एक स्कोर झाला. यो पण आउट झाला. चलो गेट आउट. आता आरोही बाकी आहे. हे काही आमची भूमी दीदी,
हट बाबा चालू. मी चालली ट्युशनला सांगा.
ही चालली आता ट्युशनला. बघा बघा, पळत चालली, बघा बघा.
असं नाही. झाला आउट.
ए दीदी दीदी दीदी, आता पकड.
जा तुम्ही टाक. हे ते नाही का पायातलं?
आता मी पळत.
नको नको आरवी, नको दीदी, घे ना. ए आता तुम्ही लोक मला पकडा, चला या.
हे मी घालतोय.
आता मी घालते.
अरे क्रॉस पट्टी कोणी काढली? सॉरी, एवढी मोठी कोणी कशी लागते? छोटीशी. गुड्डे लाईन येऊ पाय का देती तू?
अगं नाही गं, आम्ही लोकं ते करतो. लंगडी घालताना आम्ही लोकं कोपऱ्यात कोपऱ्यात.
स्कूल नाही आहे इकडे. इथे आहे की आज?
आवड.
अरे काय तर परत घे, क्रॉस घे लवकर. क्रॉस घेऊन ये लवकर.
नाही नाही घेतली.
आउट आहे, चल पकड.
लाईनच्या बाहेर निघले मला.
कसला पट्टा?
तीन तीन पला रे, अजून एक जण. हा भेटला ना, चालतो. तीन तीन पला.
बाबा.
जाऊ दे ना का काय तुला काय मी तुला नको किलो वरती तुझा एरिया का ह्यो?
ए नको ए नको, राहू दे रोहन, नको नको. तो माहिती ना कसं मस्ती बिस्ती करतो, नको. मग शिवाय देऊन पळतो तो, नको त्याला नको.
तुझाच एरिया वाटतं.
हा.
व्हिडिओ चालते तुम्ही लोक काय रे ते मी राहिले बघा गाईस, दाब.
स्टार्ट. हे दाबा छोटाला.
पण
कोणाला कोणाला नको.
हाय गाइस, हम सब लोग लंगड़ी खेल रहे हैं.
थांब, रिक्षा जाऊ दे.
हाय गाइस, इधर से रिक्शा आ रही थी, धीरे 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 वो आगे गई.
आउट झाले गाईस मी.
ही पुणे आउट झाली गाईस. आता माझं बाकी आहे.
ए आता कोणीतरी
बघा, कोणतरी आउट झालं याच्यामधलं. ए रोहन, इथं काका बसलेत. इथं बबू दिदी आउट झाली. Hi guys.
नंदाजी, तू बाहेर आली.
हाय गाइस, हम सब लोग लंगड़ी खेल रहे हैं.
थांब, रिक्षा जाऊ दे.
हाय गाइस, इधर से रिक्शा आ रही थी, धीरे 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 वो आगे गई.
आउट झाले गाईस मी.
ही पुणे आउट झाली गाईस. आता माझं बाकी आहे.
ए आता कोणीतरी
बघा, कोणतरी आउट झालं याच्यामधलं. ए रोहन, इथं काका बसलेत. इथं बबू दिदी आउट झाली. Hi guys.
नंदाजी, तू बाहेर आली.
हाय
खेळायची तुला? खेळायची? चला.
चला चला.
मध्येच पाडू.
पाड. ए नाही, थांब, आधी त्यांचं होऊ दे, मग आपण कबड्डी खेळू. थांब, त्यांना होऊ दे. कोण आहे लंगडी?
या.
लंगडी आहे पुण्य तू.
एवढंच बॉक्स छोटं असतो, आमचं मोठा आहे.
नाही, नाही, पुणेला घेऊ दे, पुणेला घेऊ दे. परत तुला पकडते. ए, हा, चल, चल, चल. लिंबाला टचली टोचून, नाव कटीला भाऊली.
थांब पुण्या, आता तू पकड, चल. पुण्या, तू गलतीने ते दाबशील, तुझा हात बघ घाण आहे, हात धुवून ये, पळ. ए थांब, तिला हात धुवून येऊ दे राहून, मी पण पळते. थांब, जा पुणे, हात नाही, तुझा हात घाण आहे, हात चाटला येडी तुम्ही.
मी पकडते ते, तू पकड, मी पकडते, सोड.
थांब, राहू दे, तिला दे. अरे तेच दावा, ते सांगितलेलं, पळ.
दाबलेला होता. हाय गाईस. ना दिला तू नको मजा तुला चांगलं असं ठेवलं. ही तर ही बघा कशी खाजवते, ही बघा.
कटीला बावली खोचून निंबाला टोचून नकटीला बावली.
आली आत्या इथं, आत्या ते घे. इथं आत्या ते त्यांचे.
मोबाईल माझ्याकडे ठेवू. मम्मी ना केव्हा चालली दवाखान्यात? गुड्डे कशाला काय लिहितीये ही? नंदाजी आली दुकानातून. नंदाजी, दुकानात जाऊन तुला कसं वाटते?
दे इकडे, दे इकडे.
नको, राहू दे.
चलो गाइस, मैंने खेलू कंटाळा आया मेरे को.
निकलो फिर. मी तुमच्या हातात मोबाईल देऊच नाही शकत, भरोसा नाही तुझा.
ए चल रे पुणे ये. ए मी रन घेणार आहे कबड्डी.
घेऊन आपटन, नाही तर कुठं तरी घेऊन पळून जाईल.
कबड्डी रोहन दादा आणि मी हा कबड्डी मध्ये असे असे हात लावलो हात.
ए लंगडी आहे ना रोहन तू? रोहन, लंगडी आहे ना तू? ए लंगडी.
ए चला, ए मध्ये.
ए लंगडी.
ए कबड्डी.
ए पण मोबाईल कुठे ठेवायचा रे? मला अख्खा व्हिडिओ काढायची आहे. मोबाईल कुठे ठेवायचा? मी तुझ्या हातात तर देऊच नाही शकत.
कुठं काढती?
अरे अर्धी अर्धी लाईन असली.
इकडे पकडतो. नको आरोही, राहू दे, देईन ना मी तवाच घे.
ओके बा, माझ्याकडे फोन देऊ नको, तुझ्याकडे पडला बिडला तर.
अरे येड्या.
ए या ना, कबड्डी खेळूया.
हे बघा, इथं कबड्डीसाठी लाईन पाडतोय. जोर तो खेळतोय तवर तर काढायचं.
कुठून मारायची?
तुमचा एवढा माणूस होता. ए या, चला कबड्डी.
ही पुण्य भिकारी आली.
या.
चलो आ जाओ.
ए तुम्ही सगळे हे करा, गोल करा, मी रन घेतो.
लोडिंग झाला.
थांबा, तुम्हाला दाखवते आता. नंदाजीचं घर सगळं खाली झालं का घरातच आहे?
ए, येऊ.
हा, नंदाजी गेली आणि बाबू पण बाहेर. हे बघा, बेडरूममध्ये दादे मामा आहे, तर मला मी दाखवते. थांबा, त्या साईडला असतील, या साईडला नसणार.
ए, दोन दोन
मामा, मामा, जेवला काय? ओफो, बंद करा खिडकी. या बेडरूममध्ये बसलेत, मला माहिती नव्हतं. चलो, अभी बाहेर जाते.
त्याला हवड. ए येऊ दे त्या लोकांना, थांब ना, येऊ दे ते.
तू थोडा पुढे घ्यायचं.
ए बाबू दे, पहिल्यापासून घ्या का.
चल, तुमच्या दोघांची.